तर इथे नुकतंच आपण पाहिलं की अ, mahim जे मत उमेदवार आहेत sada sarvankar हे इथे आले आहेत आणि नागरिकांशी संवाद देखील साधतायत. ते एकंदरीत इथे अ, राऊंडसाठी आले आहेत. त्यांनी स्वतः देखील मतदान हे केलेलं आहे आणि ते इथे आले आहेत. आपण त्यांच्याशी देखील लवकरच बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कसं पाहताय?
सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मला वाटतं निवडणुका म्हणजे एक लोकशाहीचा उत्सव असतो. सगळ्यांनी तो त्याच पद्धतीने साजरा केला पाहिजे. राजकीय मतभेद असू शकतात, पण वैर असू नये अशी भावना आहे.
नक्कीच, thank you. नुकतंच आपण इथे स- sada sarvankar यांच्याशी बातचीत केली. हे उमेदवार आहेत आणि त्यां- त्यांनी इथे येऊन mahim चर्च इथे येऊन सगळी व्यवस्था नीट आहे का हे सर्व पाहिलं आणि त्यांनी देखील स्वतः सकाळी आठ वाजता त्यांचा मतदानाचा हक्क हा बजावला आहे. तसेच तुम्ही देखील अ, सुट्टी आहे तर घरात न बसता तुमच्या मतदानाचा हक्क हा पहिला जाऊन बजावा. ते आपलं हक्क आहे, ते आपलं कर्तव्य आहे. सो तुम्ही देखील तुमच्या मतदानाचा हक्क हा नक्की बजावा. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे, mahim.